शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसह विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष व माजी आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली 7 जुलैपासून अमरावती जिल्ह्यातील डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पाबळ या जन्मगावातून सुरू झालेली सातबारा कोरा पदयात्रा सध्या राज्यभर चांगलीच गाजत आहे. या यात्रेला पाठिंबा देण्यासाठी देवळा येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने 11 जुलै रोजी भव्य पायी मोर्चा काढण्यात आला. दुपारी 12 वाजता छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पाच कंदील परिसरातून हा मोर्चा सुरू झाला. पुढे वासगाव रस्त्यावरील नवीन तहसील कार्यालयावर मोर्चा पोहोचला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी कर्जमाफी तसेच विविध ज्वलंत विषयांवर जोरदार घोषणाबाजी केली. मोर्चाच्या समारोपाला तहसीलदार डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांना शेतकरी हिताच्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी तहसीलदार डॉक्टर कुलकर्णी यांनी आंदोलकांशी संवाद साधत आपल्या भावना शासनापर्यंत नेण्यासाठी प्रयत्नशील राहू असे आश्वासन दिले. या मोर्चादरम्यान कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून देवळा पोलीस निरीक्षक सार्थक नेते यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभावी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. दरम्यान देशातील पहिली शेतकरी आत्महत्या जिथे झाली ते यवतमाळ जिल्ह्यातील चिलगव्हाण येथेच 14 जुलै रोजी सातबारा कोरा यात्रेचा समारोप होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चूभाऊ कडू हे पुन्हा एकदा मैदानात उतरले असून त्यांनी 7 जुलैपासून यवतमाळ तसेच अमरावती या ठिकाणाहून एक सातबारा कोरा यात्रा ही पदयात्रा सुरू केली असून या यात्रेला पाठिंबा म्हणून देवळा शहरातून ही यात्रा तहसील कार्यालयावर जात आहे आणि त्या यात्रेचं या ठिकाणी प्रहारचे जिल्हा अध्यक्ष गणेशभाऊ निंबाळकर हे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय नेमकं ही पदयात्रा बच्चूभाऊकडून काढली जात आहे. भाऊ, आपलं PrabandhBhumi मध्ये स्वागत आहे. काय सांगाल, मंत्रालयात देखील बैठक झाली होती, या बैठकीत काय झालं होतं आणि आता बच्चूभाऊंनी पुन्हा पदयात्रा सातबारा कोरा पदयात्रा काढलेली आहे, काय सांगाल?
काय झालं, सरकारनं रायगडापासून सुरू झालेला हा संघर्ष आहे. रायगडाच्या पायथ्याशी जवळपास 36 घंटे अन्नत्याग आंदोलन बच्चूभाऊंनी केलं आणि त्यानंतर सरकारनं काही बैठका घेऊन आणि त्यात आश्वासित केलं की असं असं करू. मग त्या व्हॅलिडिटी पिरियडमध्ये, विहित कालावधीमध्ये त्यांनी त्या मागण्या पूर्ण न केल्यामुळं त्या ठिकाणी बच्चूभाऊंनी परत मोर्शी येथे संत तुकडोजी महाराजांच्या जन्मस्थळात, समाधीस्थळावरती त्या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केली. तब्बल 148 तास अन्नत्याग करून त्या ठिकाणी सरकारला त्या ठिकाणी चर्चेला यायला भाग पाडलं आणि बावनकुळे साहेबांच्या त्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टींची उकल झाली आणि पुढे चालून मंत्रालयामध्ये आता एक बैठक झाली. त्या बैठकीत सुद्धा त्यांनी कर्जमुक्ती संदर्भात टॅगलाईन न दिल्यानं, बॉर्डरलाईन न दिल्यानं, नेमकं काय करणार आहे हे न समजल्यानं आपली ही पदयात्रा चालूच आहे. पदयात्रा बच्चूभाऊ गेले 4 दिवस माझ्या मते बऱ्याच ठिकाणी ते अनवाणी चालले, त्यांच्या पायाला फोड पण आलेले आहेत आणि अशा अवस्थेतही त्यांनी त्या ठिकाणी घेतलेला निर्धार त्यांनी पूर्ण करण्याचं ठरवलेलं आहे. मग जर आपल्यासाठी आपल्यातला एखादा शेतकऱ्याचा पोरगा, शेतकरी पुत्र त्या ठिकाणी पायाला फोड येईपर्यंत आपल्या अणवाणी पायानं सरकारला त्या ठिकाणी जाग आणण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असेल, तर आपलं देखील कर्तव्य आहे की ना प्रत्येक ठिकाणी सहभागी नाही होऊ शकलो तर आपण आपल्या आहे त्या ठिकाणाहून या ठिकाणी देवळा तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं खरं कौतुक केलं पाहिजे, येथील पदाधिकाऱ्यांचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी बच्चूभाऊंच्या या अणवाणी चालण्याला बळ देण्यासाठी, परमेश्वराकडून ते बळ मागून घेण्यासाठी ही समर्थ यात्रा या ठिकाणी काढलेली आहे.
काय काय मागण्या आहेत नेमक्या इतर?
यात सगळ्यात महत्त्वाची मागणी जी आहे ती कर्जमुक्तीची, जी मागणी आपली नाही आहे, सरकारनं त्या ठिकाणी जाहीरनाम्यात लादलेली पहिली मागणी आहे. ती मागणी की आपल्या सातबारा कोरा झाला पाहिजे. ती जी ट्यून आहे देवेंद्र फडणवीसांची, सातबारा कोरा कोरा कोरा, ही ट्यून आता शेतकऱ्याच्या आयुष्यात वाजली पाहिजे. ती ट्यून फक्त निवडणुकीतच वाजवतात, त्यामुळं शेतकऱ्याचं आयुष्य भडंग भकास होत चाललेलं आहे. ते दस्तूर खुद्द माणिकराव कोकाटे यांनी बोलून दाखवलं की कृषी मंत्रीपद म्हणजे भकास गावची पाटीलकी आहे. पाटीलकी नाही बाबांनो, तुम्ही वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीने शेतकऱ्यालाच भकास करून टाकलेला आहे. तर तो एक महत्त्वाचा विषय. आणि त्याच्यानंतर अशा आपल्या 17 मागण्या आहेत की ज्यामध्ये दिव्यांगांचं मानधन हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्यानंतर MREGSमध्ये लावणी ते कापणी म्हणजे पेरल्यापासून कापण्यापर्यंतचा जो खर्च आहे, उत्पादन खर्च, मजुरीचा खर्च आहे, तो त्या ठिकाणी उत्पादन खर्च कमी करणे आणि मजुरीचा खर्च MREGSमधून भागवणं ही एक महत्त्वाची मागणी त्या ठिकाणी आहे. आणि त्या अनुषंगानं अजून असलेल्या अनेक मागण्या आहेत. त्या मागण्यांमध्ये खतांच्या संदर्भात असतील अनेक अशा 17 मागण्या आपण घेऊन चाललो आहोत. त्या मागण्यांसंदर्भात नुसती आश्वासनं दिल्या गेली आहे, पण पूर्तता काही झालेली दिसत नाही आहे. त्यातल्या काही मागण्या सगळ्यात महत्त्वाची आपल्या नाशिक जिल्ह्याची, उत्तर महाराष्ट्राची मागणी काय होती, त्यात जवळपास बच्चूभाऊंच्या कृपेनं विधिमंडळाच्या त्या बैठकीमध्ये 3 तास आम्ही त्याच्यावर खल केला. त्या खलीमध्ये त्या मंत्रालयाला पटवून दिलं. जयकुमार रावल साहेब होते, नितेश राणे होते आणि बावनकुळे साहेब होते, गणेश नाईक साहेब होते, सगळ्यांना पटवून दिलं की नाफेड आणि NCCFच्या त्या ठिकाणच्या असलेल्या या मार्केटिंगमुळे शेतकऱ्याचं कसं नुकसान होतं, व्यापारी कसं मागे सरकतोय आणि नाफेडच्या एंट्रीमुळं 2200 रुपये बाजार असताना त्यांनी 1400 रुपये बाजार केले आणि नाफेडच्या एंट्रीमुळं त्या ठिकाणी 1500-1600वर बाजार परत येऊन रेंगाटले. मग 2010पासनं ते 2025पर्यंत आम्ही रेकॉर्ड काढून नेलं. लासलगाव बाजार समितीचं नेलं, चांदवडचं नेलं, जिल्ह्यातल्या ज्या ज्याही बाजार समित्यांना मार्गदर्शक म्हणून म्हटलं जातं त्यांचं रेकॉर्ड काढून दिलं. आणि 2010 ते 2025 आम्ही त्या ठिकाणी पटवून दिलं त्यांना की 2010ला त्या काळाच्या सरकारनं MEP वाढवायचं धोरण ठेवायचं, नाही तर मग अचानक निर्यातबंदीचंच धोरण लादायचं. त्यावेळेस बाजार जर तुमचे 2500 3000 असतील तर त्या ठिकाणी 24 तासात 48 तासात बाजार 800 रुपयापर्यंत येतात, 500 रुपयापर्यंत येतात. पण 500 रुपयापर्यंत आलेले बाजार पुन्हा उठायला मात्र 6-6 महिने, 1-1 वर्ष लागतो. हा जो मधला गॅप आहे ना, हा मधला गॅप म्हणजे आमच्यावरचा अन्याय आहे, ते शोषण आहे. त्या मधल्या 6 महिन्याच्या काळात बाजार पडलेले असताना जे कर्ज होतं तेच कर्ज आम्ही कर्जमुक्ती म्हणून मागतो. ते कर्ज नाही आहे, तुमचा हस्तक्षेप आहे, हे पटवून दिलं बच्चू भाऊंनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून त्या ठिकाणी केंद्रात राज्याचं 4 मंत्र्यांचं शिष्टमंडळ त्या ठिकाणी केंद्रात त्या ठिकाणी चर्चेला गेलं. आता त्यांची चर्चा काय झाली हे अजून कळाली नाही, परंतु अशी माहिती मिळते का म्हणे बुवा बाजार समित्यांमध्ये जर आपल्याला त्या ठिकाणी नाफेड NCCF खरेदी करायला उतरलं तर कॅगच्या चौकशीला सामोरं जावं लागू शकतं. किती वेडेपणा आहे. अरे 5,000 कोटी रुपये हाताशी लागत नाहीये. हायकोर्टामध्ये विश्वासराव मोरे याचिका घेऊन गेलेले आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यावरतून पैसे काढून नेण्याचा हा घाट आहे, ते कॅगला नाही दाखवू देणार तुम्ही. कॅगला जे खरं आहे ते दाखवू द्या. नाफेड NCCF मार्केटमध्ये खरेदीला उतरू द्या, ही एक मागणी आपली आहे आणि ती आपण करायला लावू. अन्यथा आता मार्केटमध्ये खरेदीला नाही उतरले तर प्रहारची पोरं 5-5 जणांची जत्ते कुठे यांच्या खरेद्या चालू आहे, यांचे जिओ टॅगिंग चालू आहे, यांची शेड कशी भरलेली आहेत, हे सगळं नाही पत्रकारांनी मांडलं, नाही कोणी मोठ्या टेलिव्हिजननी आधार दिला तर आपण सोशल मीडियावरती हा मोठा उपक्रम चालू करणार. कुठे आहे ते? नाशिक जिल्ह्यातच आहे ना सगळं. ज्यांच्याकडं कांदे नाही त्यांना 5-5 हजार टनाची खरेदीची परवानगी. वा रे सरकारन, वा रे NCCF, पण वा रे नाफेड. हे षडयंत्र आम्ही उघडं पाडू आणि अशा 17 मागण्या आहेत, त्या संदर्भात आपण लढत राहू. लढणं या मातीचा गुणधर्म आहे, त्या मातीतून जिंकणं हा सुद्धा आमचा स्वभाव धर्म आहे. धन्यवाद.
हा मोर्चा तहसील कार्यालयावर पायी जात असून बच्चूभाऊ कडू यांनी जो देवळा शहरातून देवळा तहसील कार्यालयावर पायी जाणाऱ्या ह्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं जो सातबारा कोरा यात्रा जी पदयात्रा बच्चूभाऊंची सुरू आहे आणि त्याला पाठिंबा म्हणून देवळा शहरातून ही यात्रा तहसील कार्यालयावर जाते आणि याला पाठिंबा म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कुबेर जाधव देखील आपल्यासोबत आहे. बापू, काय सांगाल, आपला देखील पाठिंबा आहे.
आज बच्चू भाऊ गेल्या 3-4 दिवसापासून पायी पदयात्रा करतायत आणि त्यांचा एकच उद्देश आहे की सातबारा कोरा झाला पाहिजे, हा शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, नाफेडची कांदा खरेदी पारदर्शक व्हावी आणि ती थेट बाजारात व्हावी, अशी मुख्य मागणी घेऊन बच्चूभाऊ कडू आज पदयात्रेला निघाले आणि त्याला पाठिंबा देण्यासाठी देवळा चांदवडची मुलूक मैदानी तोप गणेश भाऊ निंबाळकर त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही स्वाभिमानीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी त्यांच्यात सामील झालेलो आहोत. आणि आत्ताची पदयात्रा ही तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी इथून देवळा शहरातून निघते आहे. आम्ही जातीने सर्व कांदा उत्पादक पदाधिकारी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व गणेश भाऊंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि भविष्यात ज्या ज्या वेळेला गणेश भाऊ आंदोलनाची हाक देतील त्या त्या वेळेला आम्ही देवळा तालुक्याच्या वतीने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांना जाहीर पाठिंबा देऊ, एवढंच बोलतो आणि थांबतो.
तर देवळा या शहरातून देवळा तहसील कार्यालयावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं कर्जमाफी शेतकऱ्यांची झालीच पाहिजे या अशा विविध मागण्यांसाठी जो प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी सातबारा कोरा यात्रा जी काढली आहे, या यात्रेला पाठिंबा म्हणून आज या देवळा शहरातून ही यात्रा तहसील कार्यालयावर नेली जात आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार, देवळा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.